आपलं पाकिस्तानबरोबर सुरू झालेलं युद्ध एकाएकी काल अमेरिकेच्या मध्यस्थीनं रोखण्यात आलेलं आहे. अनंत यातना सर्व देशभक्तांना झालेल्या आहेत या. कारण किमान पक्षी पाकव्याप्त काश्मीर तरी मुक्त व्हायला पाहिजे होता, अन्यथा ते अझर मसूद वगैरे ज्यांची काही नावं घेतात ते अतिरेकी तरी ताब्यात द्यायला पाहिजे होते. यातलं काहीही न घडता आपण युद्धविराम मान्य केलेला आहे. आज संध्याकाळी नरसिंह प्रगटला आणि ते स्थान मुलतान नावाचं आज पाकिस्तानात आहे. त्या मुलतानमध्ये प्रल्हादपुरा आहे, प्रल्हादाचं मंदिर आहे, नरसिंह प्रगटलेला खांब सुद्धा दाखवला जातो. त्याच्या मुक्तीसाठी आज नरसिंहाकडे प्रार्थना करूया की हा जो काही सीज फायर वगैरे सांगायला लागलेत हा तात्पुरता ठरो. आपण विश्वास ठेवूया आपल्या नेतृत्वावर की ज्या पद्धतीनं आज आपण पाकिस्तानाचं एक मिसाईलही आत घुसून दिलं नाही, एवढं सुंदर तंत्रज्ञान वापरलेलं आहे. आक्रमण करताना जिथं पाहिजे तिथं बरोबर आपले बॉम्ब पडत होते घुसून, हेही महत्वाचं होतं. पण खरं सांगू, माणसं मारल्याशिवाय शत्रूला कळ येत नाही. रिकाम्या स्टेडियमवर बॉम्ब टाकून उपयोग नाही. त्यामुळं शत्रूला कळ येईल असं आक्रमण झालं पाहिजे, तर आपली स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि प्रल्हादाच्या प्रामाणिकपणानं नरसिंहापाशी प्रार्थना करूया की जब ही नगाड़ा बज ही गया है सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. अमन अहिंसा पंचशील के सरगम कुछ दिन गाओ मत, भड़क रहा है हर जर्रा तो भड़की आग बुझाओ मत. लाख बार मर जाओ लेकिन माँ का दूध लजाओ मत, भरी फसल की तरह काट दो जिंदा एक बचाना मत. हिंदू कुश पे लहरा के आना झंडा हिंदुस्तान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. पद जुना आहे, रवींद्र खरे नावाच्या माझ्या मित्रांनी मला शिकवलं होतं, लिहिलंय कोणी माहीत नाही, पण त्या कवीला लाख वेळा नमस्कार करतो. ही सर्व भारतीयांच्या मनातली भावना आहे. तर नरसिंहा ऐक आणि प्रगट हो, खांबात जाऊन बसू नको, खांबातनं बाहेर यायची वेळ आहे. आज सायंकाळी आम्हाला त्याची प्रचिती दे. बोलो भगवान नरसिंह की जय, भारत माता की जय आणि हिंदू नरसिंह पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही वाट बघतोय तुझ्या प्रगटण्याची.
थांबवायचं कसं?